तर हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण पारंपरिक पद्धतीचा वांगी भात कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर तुम्हालाही सकाळी संध्याकाळी चपाती भाजी किंवा स्वयंपाक करून कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीचा वन पॉट मील वांगी भात बनवू शकता. मस्त चवदार आणि तितकाच स्वादिष्ट असा वांगी भात कसा बनवायचा हे पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर वांगी भात बनवण्यासाठी या इथे मी चार ते पाच वांगी घेतलेली आहेत. तर तुमच्या परिसरामध्ये वांगी जशा प्रकारची अवेलेबल असतील ना तुम्ही तशी वांगी घेऊ शकता. तर आमच्याकडे ना विदाऊट काट्याची वांगी असतात, म्हणजेच त्या वांग्यांना काटे वगैरे नसतात आणि एकदम छोटी अशी ती वांगी असतात आणि वांग्यांचा कलरही खूप जास्त हिरवा असा नसतो. तर या इथे वांग्याचे देठ आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि जसं आपण भाजीसाठी वांगी कट करतो ना सेम त्याच पद्धतीने वांगी कट करून घ्यायची आहेत. मधून अशा पद्धतीने हलकासा कट लावायचा आणि वांगी काळी पडू नयेत यासाठी आपल्याला वांगी पाण्यामध्ये ठेवून द्यायची. गावाकडे जेव्हा वांग्याचा सीझन सुरू होतो आणि पहिल्यांदाच जी वांगी तोडली जातात ना त्या वांग्यांपासून अशा पद्धतीचा वांगी भात बनवून मस्त अशी रात्री पार्टी होत व्हायची. तर त्याच पद्धतीने एकदम पारंपरिक अशी आपण हा जो भात आहे ना तो बनवणार आहे. तर वांगी भात बनवण्यासाठी या इथे मी मोठी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. तुम्हाला हा भात जर कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही ती कुकरमध्येही बनवू शकता. तर तेल तापल्यानंतर या इथे आपल्याला थोडेसे मोहरी ॲड करायचे आहेत. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. तर मोहरी व्यवस्थित आपली फुलली की त्यामध्ये थोडेसे जिरे ॲड करायचे. जिरे मोहरी व्यवस्थित फुलली की यामध्ये मी तमालपत्रीही ॲड केलेली आहे. तर तमालपत्र्यांचं जे प्रमाण आहे ना ते आपण जितक्या क्वांटिटीमध्ये तांदूळ घेतलेलं आहे त्याच्यानुसार कमी जास्त नक्कीच करू शकतो. दोन ते तीन तमालपत्री टाकल्यानंतर मी यामध्ये काही खडे मसाले ॲड केलेले आहेत. त्यामध्ये मसाले वेलदोडा, साधा वेलदोडा, लवंग आणि दालचिनी हे जे आपले प्रमुख जे मसाले आहेत ना तेच मी यामध्ये ॲड केलेले आहेत. मसाले तेलामध्ये व्यवस्थित फुलले की यामध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा मी उभा असा कट करून घेतलेला आहे आणि तो कांदा मी तेलामध्ये छानसा परतून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि आवडत जरी नसेल तरी तुम्ही कांदा यामध्ये स्किप करू शकता. आपला कांदा छान हलकासा मौसूद आणि ट्रान्सपरंट झाला की मी यामध्ये दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या ॲड करते. तर डायरेक्टली तेलामध्ये काजू ॲड केला तर तो करपू शकतो, म्हणून कांद्यासोबत या इथे मी काजू भाजून घेत आहे. तर आपला काजू छान भाजून झाला की यामध्ये मी खलबत्त्यामध्ये चेचलेली आलं लसूण पेस्ट ॲड करते. तर कांदा आणि आलं लसूण पेस्ट यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदा किंवा आलं लसूण पेस्ट जर कच्ची राहिली तर आपल्या भाताचा भाताची जी चव आहे ना ती बिग बिघडू शकते. यासाठी आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित यांना भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून अशा पद्धतीने ॲड करणार आहे. तर टोमॅटो आपल्याला कमीच वापरायचा आहे, कारण टोमॅटो एखाद्या वेळी जर आंबट असेल तर भाताची चव बिघडू शकते. आणि पारंपरिक पद्धतीने आपण कोणताही पदार्थ बनवतो तर त्यावेळी मसाले किंवा कांदा टोमॅटो यांचं जे प्रमाण असतं ना ते हलकंसं कमीच असतं. तर टोमॅटोही कांद्यासोबत आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मौसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित सर्व मसाले परतले की आपण यामध्ये वांगी जी आपण चिरून ठेवली होती ती वांगी ॲड करणार आहोत. तर वांग्यांनाही तेलामध्ये हलकंसं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही भात जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल तर वांग्याचं प्रमाण कमी जास्त नक्कीच करू शकता. आता ही वांगी ही आपल्याला तेलामध्ये हलकीशी भाजून घ्यायची आहेत. खूप जास्त वांगी भाजायची नाहीत. जर आपण वांगी खूप जास्त भाजली की ती भातासोबत खूप जास्त शिजतील आणि ओव्हरकुक झाल्यानंतर त्याचा गाळ होईल, मग ती खाताना व्यवस्थित लागणार नाहीत. म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरती वांग्यांचा जो कलर आहे तो हलकासा चेंज होईपर्यंत म्हणजेच वांग्यावरती हलकासा डाग पडेपर्यंतच आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, किचन किंग मसाला आणि थोडासा गरम मसाला आणि हलकासा मी गोडा मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. तर सर्व मसाले ॲड करून झाल्यानंतर परत त्यांना छान असं परतवून घ्यायचं आहे. तर किचन किंग मसाला आणि गोडा मसाला तुम्ही कंपल्सरी या भातामध्ये वापरा, खूप छान चव येते. तर भातामध्ये गोडा मसाला हा कंपल्सरी वापरायलाच हवा. त्यानंतर या इथे मी इंडिया गेटचा तांदूळ म्हणजे ज्याचा भात मौसूद असा होतो ना तो तांदूळ यामध्ये वापरलेला आहे. तर हा बासमती तांदूळ आहे, स्वच्छ धुवून मी हा तांदूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला इंद्रायणी वापरायचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, पण भात थोडासा चिकट होईल. तर या इथे मी इंडिया गेट बासमतीचा तांदूळ वापरलेला आहे. व्यवस्थित आपल्याला मसाल्यांमध्ये आपला जो तांदूळ आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. तर तांदूळ अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे आपला भात छान मोकळा सुटसुटीत होतो आणि तांदूळ भाजून घेतल्यामुळे आपला जो भात आहे ना तो पटकन खराब होत नाही. जर तुम्ही रात्री भात बनवला असाल तर तुम्ही सकाळीही खाऊ शकता. अशा पद्धतीने हा तांदूळ किंवा हा जो भात आहे तो टिकतो. म्हणून मसाले भात बनवताना तांदूळ तेलामध्ये भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तांदूळ भाजत आहे तोपर्यंत साईडच्या गॅसवरती मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी दुधाची साय ॲड करते. तर हो, दुधाची साय आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. दुधाच्या साईमुळे आपल्या भाताला खूप छान चव येते. यासाठी आपल्याला यामध्ये चमचाभर किंवा एक फुल वाटी भरून मी दुधाची साय यामध्ये ॲड केलेली आहे. तर तुमच्याकडे दुधाची साय नसेल तर तुम्ही या इथे दोन ते तीन चमचे साजूक तूप जरी वापरला वापरलं ना तरी चालेल. आपला तांदूळ मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला की यामध्ये उकळलेलं पाणी ॲड करून आपल्याला तांदूळ किंवा आपला जो भात आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. तर कोणताही मसाले भात बनवताना आपल्याला जर तो भात छान मऊसर असा शिजवून घ्यायचा असेल ना तर त्यावेळी अगदी उकळलेलं आणि गरम पाण्याचाच वापर आपल्याला या इथे करायचा आहे. तर पाण्याचा जो वापर आहे ना तो शक्यतो एकदम न करता थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाण्याचा वापर या इथे आपल्याला करायचा आहे. आपल्याला भात तर एकदम मऊसूद शिजवायचा आहे, पण वांगी ओव्हरकुक करायचे नाहीत, म्हणून आपल्याला पाण्याचा जो वापर आहे ना तो अगदी कमी कमी थोडा थोडा करायचा आहे. तर त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. मस्त आपल्या भाताला आलेला जो कलर आहे तो पाहू शकता. तर लाल तिखट जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा हिरवी मिरचीचा ठेचा जरी वापरला ना तरी चालेल. तर छान उकळी वगैरे आली ना भाताला की झाकण लावून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हा भात छान शिजवून घ्यायचा आहे. सर्व मसाले वगैरे व्यवस्थित मिक्स झाले की आपल्याला झाकण लावून भात छान असं शिजवून घ्यायचा आहे. पाण्याला छान अशी उकळी आली ना ते पाच ते सहा मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे असं सोडून द्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही ते पाहू शकता आपला जो तांदूळ आहे ना तो बऱ्यापैकी मौसूद झालेला आहे आणि वांग्याच्या फोडीही खूप जास्त ओव्हरकुक झालेल्या नाहीत. तर या इथे मी परत थोडंसं पाणी ॲड करते आणि झाकण लावून आपल्याला हा भात परत शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर या इथे पाण्याचा वापर जर आपण एकदम केला तर आपलं तांदूळ पूर्णपणे मऊ शिजू शकतो आणि त्या तांदळासोबत आपले वांगीही ओव्हरकुक होऊ शकतात. म्हणून पाण्याचा वापर आपल्याला काळजीपूर्वक अगदी कमीत कमी अशा पद्धतीने करायचा आहे. तर या इथे मी तांदळामध्ये पाण्याचा वापर टप्प्याटप्प्याने केलेला आहे. तर परत आपल्याला ही स्टेप रिपीट करायची आहे. पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालं की झाकण लावून परत आपल्याला हा जो भात आहे ना तो लो टू मीडियम फ्लेमवरती असा शिजवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आपल्याला झाकण लावूनच हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर त्यानंतर परत मी व्यवस्थित असा हा भात शिजवून घेतलेला आहे. तर हा भात शिजण्यासाठी कमीत कमी मला पंधरा मिनिटे तरी लागली. छान मौसूद असा भात शिजलेला आहे आणि वांग्याच्या फोडीही खूप जास्त ओव्हरकुक झालेल्या नाहीत. पूर्ण मसाल्यांमध्ये आपली जी वांगी आहे ती छान अशी मुरलेली आहेत आणि हा भात गरमागरमच आपण तो खाऊ शकतो. तर मस्त असा आपला जो भात आहे ना तो या इथे तयार झालेला आहे. तर गरमागरम भातावरती ओल्या नारळाचा चव यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. तर गावाकडे ना जेव्हा वांग्याचा प्लॉट किंवा वांग्याचा सीझन नव्याने सुरू होतो ना त्यावेळी अशा पद्धतीचे वांगी भात शेतकरी करून पार्टी वगैरे करतात. तर सेम त्याच पद्धतीचा हा भात आहे. एकदम पारंपरिक वांगी भात तुम्ही ट्राय करू शकता. तर तुम्हाला वन पॉट मीलमध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी पोटभरणीचं बनवायचं असेल ना तर अशा पद्धतीचा वांगी भात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला वेगळी भाजी चपाती किंवा भाकरी वगैरे करण्याची काहीच गरज नाही. भात खाऊनच आपलं पोट भरेल आणि मनही भरेल इतक्या चवीचा हा भात तयार होतो. तर गरमागरम भात तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये नक्कीच ट्राय करून पहा. तर हा भात सर्व कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. एका प्लेटमध्ये भात घ्यायचा, त्यावरती साजूक तुपाची धार, कांदा आणि सोबत जर पापड असेल ना तर मस्तच कॉम्बिनेशन होतं. तर वांग्याच्या फोडीही भातासोबत आपल्याला या इथे घ्यायच्या आहेत. मस्त छान वांगी आपल्याला भातासोबत या लागतात. तर वरतून साजूक तूप घालायचं आणि मस्त असा हा जो भात आहे ना तो आपण एन्जॉय करू शकतो. तर तुम्हाला शेतामध्ये किंवा रानामध्ये पार्टी वगैरे करायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे वांगी भात बनवण्याचा. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. सोबत पापड, लोणचं आणि चिरलेला कांदा असेल ना तर वा मस्तच. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी जेवण बनवायचा भरपूर कंटाळा येतो आणि त्यामध्ये प्रश्न असतो की भाजी काय बनवायची. मग अशा वेळी आठवड्याच्या शेवटी जेव्हा आपल्या घरच्या भाज्या पूर्ण संपलेल्या असतात ना तेव्हा तुम्ही हा भात नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.